नमस्कार साथी, मी सचिन आपल्या MaitraCoolमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. साथी, खूप दिवसांपासून आपल्या अनेक मित्रमैत्रिणींनी आपल्याला अशी विनंती केली होती की आपल्या Aggabai Arechya या पुस्तकाचं व्हिडिओ किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग करावं, जेणेकरून सर्वांनाच पुस्तक वाचायला वेळ मिळेलच असं नाही, पण ऑडिओ किंवा व्हिडिओ रूपात असेल तर सहज प्रवासात जाता येता किंवा घरामध्ये किंवा इतरत्र काही काम करत असताना सहज हेडफोन कानामध्ये घालून आपण तो व्हिडिओ ऐकू शकतो आणि सहज स-, सगळे लेख तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. खरं तर आमचीसुद्धा अशी इच्छा होती की आम्हालासुद्धा असं वाटत होतं की आपले हे पुस्तक ऑडिओ व्हिडिओ रूपात सगळ्यांपर्यंत पोहोचावं, जेणेकरून आपले लेख आपल्याला यातून जे मांडायचे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. म्हणूनच आपली सर्वांची खरं तर इच्छा आता पूर्ण होते आणि आपण Aggabai Arechya या पुस्तकाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आता सुरू करतोय. एक एक करत आपण व्हिडिओ लेखांचं वाचन करत ते अपलोड करत जाणार आहोत. ते करता करता अधेमध्ये आपण इतरत्र सुद्धा इतर लेखसुद्धा त्या अनुषंगाने वेगवेगळ्या पुस्तकांतील असतील, वेगवेगळ्या अंकांमधील असतील, मासिकांमधील असतील, ते सुद्धा लेख आपण याच्यामध्ये घेणार आहोत. आणि हे लेख फक्त वाचणं आणि ऐकणं एवढाच याचा भाग नसेल, तर त्या लेखांच्या निमित्ताने, त्या लेखात मांडलेल्या विषयाच्या निमित्ताने आपण काही चर्चा करणार आहोत. त्या निमित्ताने काही छोटीशी वेगळी मांडणी होऊ शकते आणि त्याला धरून तुमचे जे काही कमेंट्स येतील, तुमच्या जे काही सूचना येतील, कदाचित काही प्रश्न असतील, तर या सगळ्यांना धरून आपण पुढे पुढे चर्चा करत जाणार आहोत आणि या सगळ्या विषयांवर आपण बोलत जाऊ. त्यामुळे मला असं वाटतं की एका वेगळ्या वाचन पर्वाला आपण या निमित्ताने सुरुवात करतोय. खरं तर आपल्या Aggabai Arechya पुस्तकाबद्दल बोलायचं झालं की मला सगळ्यात पहिलं कोणाची आठवण येत असेल तर डॉक्टर शंतनु अभ्यंकर. कारण आपल्या पुस्तकाचा प्रवास सुरू होण्यापासून डॉक्टरांचा आपल्याला खूप खंबीर पाठिंबा होता. खरं तर डॉक्टरांच्याच आग्रहामुळे किंवा डॉक्टरांच्या प्रोत्साहनामुळेच हे पुस्तक होऊ शकलं असं मी म्हणेल. आणि आपल्या सगळ्याच लैंगिकतेच्या प्रबोधनाच्या कामामध्ये सुद्धा डॉक्टरांचा खूप खंबीर आपल्याला पाठिंबा होता. अगदी एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये शेवटची जेव्हा डॉक्टरांची आमची भेट झाली होती आपल्या लैंगिकताविषयक प्रबोधन दौ-, अभ्यास दौऱ्या दरम्यान, त्यावेळी सुद्धा डॉक्टरांनी आपल्या या सगळ्या लैंगिकतेच्या कामाला त्यांचा सक्रिय, त्यांचा नेहमीच पाठिंबा असेल असं जाहीर केलं होतं. आणि त्यानंतर अनेकदा जेव्हा जेव्हा आमचं बोलणं झालं तेव्हा तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं होतं की तू कधी या विषयीचे मीटिंग प्लॅन कर, मी सतत तुझ्यासोबत असेल, मला तू गृहीत धर. इतका आश्वस्त करणारा त्यांचा नेहमी पाठिंबा आपल्यासोबत होता. त्यामुळे डॉक्टरांचा, डॉक्टरांना अभिवादन के-, केल्याशिवाय पुढे जाणं शक्यच नाही.
साथी, गेल्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साधारण एक वर्षभरापूर्वी डॉक्टर शंतनु अभ्यंकर यांचं निधन झालं. आजच्या या पुस्तक वाचनानिमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो आणि डॉक्टरांनीच आपल्या पुस्तकामध्ये लिहिलेली प्रस्तावना आज वाचून आपण या प्रस्ताव आजच्या आपल्या पुस्तक वाचनाच्या या मैफिलीला सुरुवात करणार आहोत. तर बघूयात आपल्या Aggabai Arechya पुस्तकाची प्रस्तावना.
हाय, मी निशा आणि आजच्या भागात जसं आपण आधी बनवलो तसं Aggabai Arechya या पुस्तकाचं वाचन करणार आहोत. तर सोबत मी घेऊन आलेली आहे आणि आपण आलेलो आहोत हावडा ब्रिजकडे. तुम्ही पाहू शकता असा सुंदर असा हावडा ब्रिज आहे बाजूला, असं छान सुंदर वातावरण आणि या गंगा घाटावर या ठिकाणी मी आता आहे. सो या ठिकाणी आपण बघूयात Aggabai Arechya या पुस्तकात. जसं या पुस्तकाची प्रस्तावना शंतनु अभ्यंकर यांनी लिहिली आहे. सो आपण आधी ती वाचूयात. Aggabai Arechya, ठीक आहे, मी वाचते. सेक्सबद्दल तुम्ही काहीही लिहिलं तरी तुम्हाला मोठा असा वाचक वर्ग मिळतो. त्यामुळं अशा पद्धतीच्या लिखाणाचा काही ठराविक साचा बनून गेला आहे. बरेचदा डॉक्टर मंडळी कधी उघडपणे कधी छुप्या रीतीने आपल्याला पेशंट मिळावे म्हणून असं लिखाण करत असतात. वृत्तपत्र आणि इतर माध्यमे देखील वाचकांना दर्शकांना हमखास आकर्षित करणारा विषय म्हणून या विषयाकडे पाहतात. अतिशय संयमितपणे शास्त्रीय भाषेत तरीही जनसामान्यांना आवडेल, समजेल, रुचेल, पटेल असं लिखाण एरवीही करणं अवघडच असतं, पण सेक्स बाबतीत असं लिखाण करणे ही आणखी अवघड आहे. मात्र सचिन थिटे या अभ्यासू कार्यकर्त्याने हे आव्हान सहजपणे पेलले. हा माणूस डॉक्टर नाही, या गोष्टीचा तोटा व्हायच्या ऐवजी या लिखाणामध्ये त्याचा फायदाच झालेला आहे. हा डॉक्टर नाही त्यामुळे निखळ माहिती देणे एवढाच प्रांजळ भाव या लिखाणामागे आहे. गिराईक गटवणे हा नाही. हा डॉक्टर नाही त्यामुळे आपोआपच येणारी बोजड तांत्रिक भाषा इथे कटाप झालेली आहे. त्याचबरोबर ओढून ताणून आणलेले मराठी शब्दही इथं नाहीत. शुद्ध, डिल्टो असं म्हटलं आहे. उगाच शिश्न प्रतिकृती खेळणे वगैरे इथं नाही. हा डॉक्टर नाही त्यामुळं पाळी येते म्हणजे काय, शरीर क्रिया विज्ञान, तपासण्या, उपचार अशा पुस्तकी क्रमाने इथं माहिती वाहत नाही. उलट असल्या बाबतीत सामान्यांच्या मनातला शंकाकुशकांचे थेट नेमकं उत्तर इथे छोट्या छोट्या लेखांमधून आपल्याला मिळते. लेखकाचा दृष्टिकोन मानवतावादी, उदारमतवादी, स्त्रियांचा, समलैंगिकांचा, अनवट लैंगिकांचा आदर करणारा असा आहे. हा दृष्टिकोन लिखाणात जागोजागी प्रतीत झालेला आहे. एकमेकांच्या लैंगिक इच्छांचा आदर, पॉर्न, विविध जोडीदारांसोबत लैंगिक संबंध ठेवण्याची नैसर्गिक इच्छा वगैरेबाबत कुठलंही वैद्यकीय पुस्तक बोलणे जरा अवघडच आहे. लेखक डॉक्टर नाही, पण कार्यकर्ता आहे, प्रबोधनाच्या चळवळीतला आहे. त्यामुळे याबाबतची भूमिका इथं ओघानेच येते. पुस्तकाच्या अखेरीस रधनच्या विचारांचा थोडक्यात धांडोळा घेतला आहे, याची विशेषत्वाने नोंद घ्यायला हवी. अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे चालवण्यात येणाऱ्या जोडीदाराची विवेकी निवड आणि प्रेमात पडताना या दोन्ही उपक्रमाच्या संयोजनात सचिनचा मोलाचा वाटा आहे. या विषयावर शास्त्रीय माहिती देणारे, तरुण तरुणींना एकमेकांशी मोकळेपणाने संवाद साधू देणारे काही व्हॉट्सअप गट देखील सचिन आणि त्याच्या सहकार्यांनी चालवले आहेत. या साऱ्या प्रत्यक्ष अनुभवाचे सार या लिखाणात उतरले आहे. युवा संवादातून आणि घडलेल्या प्रसंगातून हे लिखाण उगवले आहे, त्यामुळे त्याला बोलीभाषेचा सुगंध आहे. तरुणांच्या मनातली खळबळ शांत होण्यासाठी हे लिखाण अतिशय उपयुक्त आहे. मात्र हे लिखाण उपयुक्त असले तरी अगदी प्राथमिक आहे हे प्रांजळपणे मान्य करून आणि पुढे जाऊन यासंबंधी कोणती पुस्तके वाचायला हवीत, कोणत्या वेबसाईट बघाव्यात वगैरेची माहिती लिखाणाच्या ओघात तर आलेलीच आहे, पण ती संकलित करून शेवटी परिशिष्टमध्ये सुद्धा दिलेली असल्याने ती वाचकांना अधिक सोयीची व उपयोगी ठरेल. अर्थात प्रत्येक प्रकारच्या लिखाणाला काही विशिष्ट वाचक वर्ग असतोच. लैंगिकतेबाबत उत्सुकता, जिज्ञासा हा तर सर्व जनी मामला आहे. हा मामला चोरीचा न राहता दिवसाढवळ्या उजळ माथ्याने काम जिज्ञासा भागवणारे हे प्रायमर उपयुक्त हे खास आहे. पुढील लिखाणासाठी लेखकाला, पुढील वाचनासाठी वाचकाला आणि निरामय काम जीवनासाठी सर्वांना शुभेच्छा. डॉक्टर शंतनु अभ्यंकर.
साथी, अ, अतिशय ओघवती भाषाशैली हे डॉक्टर शंतनु अभ्यंकरांचं नेहमी वैशिष्ट्य राहिलेलं आहे. आणि आज या निसर्गरम्य वातावरणामध्ये अ, निशाने डॉक्टरांच्या भाषेतली ही प्रस्तावना आपल्यासमोर वाचून दाखवलेली आहे. तर अ, कशी वाटली तुम्हाला ही नक्की सांगा. आणि अशाच पद्धतीने आपण Aggabai Arechya पुस्तकातील सुद्धा एक एक लेख वाचत जाऊयात आणि त्याचबरोबर इतर सुद्धा पुस्तकांतले आपण एक एक करत लेख अ, आपल्या या MaitraCoolच्या माध्यमातून अ, वाचत राहूयात आणि त्या निमित्ताने त्याच्यावर बोलत राहूयात, चर्चा करत राहूयात. तर जोडून राहा MaitraCoolमध्ये. अ, तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा अ, MaitraCool सोबत जोडून घेण्याचं आवाहन करतो. अ, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जोडून राहा. धन्यवाद.